माझ्यावरती म्हणतात ना की बरेच काही घटना घडतात राजकीय क्षेत्रामध्ये, आपण जेव्हा काम करतो तर बऱ्याच काही गोष्टी घडत असतात. त्या त्या वेळेला या प्रत्येक प्रसंगाला माझ्या कौटुंबिक अडचण असेल, माझी दुसरी सामाजिक अडचण असेल, प्रत्येक क्षेत्रामध्ये सुभाष देसाई माझ्या मागे ठामपणे उभे होते आणि म्हणूनच मी ही माझी वाटचाल पूर्ण करू शकलो आणि आज इथपर्यंत येऊन मी ठेपलेलो आहे. आज तुम्हा सर्वांना वाटत असेल की मिलिंदभाईंनी प्रत्येक कार्यक्रमाला मग सगळे महापौर आणायचो, प्रत्येक कार्यक्रमाला महापौर आणायचो, मोठा आमदार आणायचो, खासदार आणायचो आणि त्याच्या मागे एक मोठं गूढ रहस्य होतं. मिलिंदभाई कोण नव्हता, फक्त सुभाष देसाईंना सांगितलं, साहेब मला आज महापौर पाहिजे, माझ्या कार्यक्रमाला उद्घाटन करायला महापौर पाहिजे. सुभाष देसाई फोन करायचे, त्या मिलिंद गडकरीच्या कार्यक्रमाला जायचं तुझे, नाही तर बोलताच येत नाही कुणाला. आणि अशी परिस्थिती म्हणजे त्या ह्या सगळ्या एक गूढ रहस्य त्याच्या मागचं ते होतं की जे मोठे मोठे वक्ते, जे मोठे मोठे मान्यवर मी आज मुंबई बंदरामध्ये आणू शकलो ते केवळ आणि केवळ सुभाष देसाई साहेबांच्या सहकार्यामुळे. त्यानंतर मुंबई पोर्टमध्ये जेव्हा स्थानिक लोकाधिकार समितीची धुरा सांभाळली तेव्हा खऱ्या अर्थाने जर स्थानीय लोकाधिकार समितीला वलय प्राप्त झाला असेल तर ते माझं श्रेय नसून ते मी आमचे स्वर्गीय खासदार मोहन रायबोले साहेब, ज्यांनी मला वेळोवेळी माझ्या मागे उभे राहिले आणि दिल्लीमधलं जे काही कुठलाही विषय असेल ते माझ्या मागे उभे राहायचे. आज चेअरमनला म्हणजे त्यांच्याकडे खासदार म्हणून त्यांचा जो एक आदर होता आमच्या IAS अधिकाऱ्यांसमोर, कारण 25 वर्ष दिल्लीमध्ये ते होते आणि 25 वर्ष दिल्लीमध्ये असल्यामुळे सर्व IAS अधिकाऱ्यांशी त्यांचे चांगले संबंध होते. आणि मी फक्त रावले साहेबांना सांगितलं की साहेब आज आपल्याला चेअरमनकडे ह्या विषयावरती जायचं आहे. रावले साहेब कधीच मला नाही म्हणाले नाही. रावले साहेबांचं लेटरेड माझ्याकडे असायचं, ब्लँक लेटरेड, आणि फक्त ते मी ते ड्राफ्ट करायचं त्याच्यावरती आणि ते सही करायचे, इतका त्यांचा माझ्यावर विश्वास होता. एकदा मला गमतीने ते म्हणाले, रावले साहेब एकदा गमतीने मला म्हणाले, अरे मिलिंद, तुझ्याकडे मी माझा ब्लँक लेटरेड दिलेला आहे.